आजोबांनी विकास कामं केलेल्या गावांपर्यंत विद्यमान खासदारांना पाच वर्षात पोहोचणं शक्य झालं नाही, ते वाड्या वस्त्यांचा विकास काय करणार असा टोला माजी खासदार राजू शेट्टी यांनी विद्यमान खासदार धैर्यशील माने यांना लगावला. panhala तालुका संपर्क दौऱ्यावेळी ते बोलत होते. माजी खासदार राजू शेट्टी यांनी panhala तालुका आणि परिसरातील वाड्यांवर नुकताच संपर्क दौरा पूर्ण केला. निवडून आलेले खासदार किती वेळा तुमच्या गावात आलेत याबाबत आपण अनेक गावात चौकशी केली, तेव्हा गेल्या पाच वर्षात बऱ्याच गावांमध्ये ते पोहोचलेही नसल्याचं अनेक ग्रामस्थांनी सांगितल्याचं राजू शेट्टी म्हणाले. माजी खासदार बाळासाहेब माने यांना मानणारा गट आजही आहे, पण त्याच माने साहेबांचं साधं नावही या नातवाला राखता आलं नाही. प्रत्येक गावात कोटींच्या कामाचा निधी मंजूर झाल्याचे फलक विद्यमान खासदारांनी लावलेत, पण त्या गावात खासदार कधी गेलेत का? राजकारण करायचं असेल तर गावागावात फिरावं लागतं असा टोला राजू शेट्टी यांनी लगावला. यावेळी विजय आपलाच असल्यानं कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहनही शेट्टी यांनी केलं. यावेळी नणुंद्रे गावचे माजी सरपंच आणि पुनाळ धरण सोसायटीचे संचालक नारायण एरुडकर, कोलोलीचे माजी पोलीस पाटील मुरारी पाटील, दिगवडेचे सरपंच मारुती पाटील, कोलोलीचे माजी सरपंच विश्वास पाटील, पुनाळ धरण सोसायटीचे संचालक एस के पाटील, माळवाडीचे माजी सरपंच अण्णा गायकवाड यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.